माढा तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीवर प्रेमाची भुरळ पाडून 2 वर्षे लैंगिक अत्याचार केला आणि नंतर जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल विष्णू साधू शिंदे वय 39 या आरोपीला बार्शीच्या विशेष जिल्हा न्यायालयाने दोषी ठरवून 20 वर्षे सक्त मजुरीसह दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात पीडित मुलीच्या पालकांनी माढा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती, परंतु नंतर ते फितूर झाले होते. पोलीस तपास अंमलदाराने या संदर्भात दिलेल्या साक्षीमुळे न्यायालयाने फिर्यादीची साक्ष मान्य केली. विशेष जिल्हा सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी या खटल्याचा निकाल सुनावला. माढा तालुक्यातील एका गावात पीडित अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराचा आणि नंतर तिला जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार 29 फेब्रुवारी 2020 रोजी घडला होता. तिच्या पालकांनी माढा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली पोक्सो आरोपी विष्णू शिंदे यास 2 मार्च 2020 रोजी अटक केली होती. तपासाअंती सबळ पुरावे गोळा करून पोलिसांनी आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्यात विशेष जिल्हा सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी आरोपीला दोषी ठरवून त्यास 20 वर्षे सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली.